नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सर्वांचं ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवर.
मित्रांनो, आज आपण सरळसेवा भरतीसाठी महत्त्वाचे जी एसचे प्रश्न पाहणार आहोत. तर मित्रांनो, हे प्रश्न असतील ते excise constable, P W D, महानगरपालिका आणि जिल्हा परिषद या परीक्षांमध्ये जे जी एस विचारलं जातं ते सर्व टी सी एस आणि I B P एसच्या पॅटर्न प्रमाणे विचारलं जातं.
तर मित्रांनो, या सर्व परीक्षांसाठी आवश्यक असणाऱ्या पॅटर्ननुसार प्रश्नोत्तरे आपण पाहणार आहोत. जर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. त्याचबरोबर जर तुम्ही देखील या परीक्षांसाठी तयारी करत आहात तर ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि स्पर्धा परीक्षांसंबंधीचे इतर अपडेट्स तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचावेत यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. त्याचबरोबर क्विजच्या माध्यमातून स्पर्धा परीक्षांचे प्रश्नोत्तर सोडवण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचच्या टेलिग्राम चॅनलला जॉईन करा. टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे. आता वेळ न घालवता सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. प्रश्न क्रमांक एक, गोपाल बाबा वलंगकर या समाजसुधारकाने विटाळ विध्वंसन या पुस्तकातून कशाचे खंडन केले? मित्रांनो, गोपाल बाबा वलंगकर हे महार समाजात जन्मलेले नेते होते. तर मित्रांनो, हे महात्मा फुले यांचे शिष्य होते. त्याचबरोबर ते लष्करामध्ये हवालदार म्हणूनही कार्यरत होते आणि त्यांनी अठराशे अठ्ठ्याऐंशीला विटाळ विध्वंसन या पुस्तकातून अस्पृश्यतेचे खंडन केले. म्हणजे पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर असेल. तर मित्रांनो, त्यांनी अस्पृश्यांच्या उद्धारासाठी अनार्य दोष परिहार या संस्थेची देखील स्थापना केली होती. प्रश्न क्रमांक दोन, मतदारासाठी आवश्यक पात्रता वय एकवीस वरून अठरा वर्ष कोणत्या घटनादुरुस्तीने करण्यात आले? मित्रांनो, एकोणीसशे एकोणनव्वदला झालेल्या एकसष्टाव्या घटनादुरुस्ती कायद्यान्वये मतदानासाठी आवश्यक पात्रता वय हे एकवीस वर्षावरून अठरा वर्ष एवढे कमी करण्यात आले. म्हणजे पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर असेल. मित्रांनो, किती सालची घटनादुरुस्ती आहे? एकोणीसशे एकोणनव्वद सालची. प्रश्न क्रमांक तीन, भारताच्या स्वातंत्र्याचा कायदा ब्रिटिशांनी कधी मंजूर केला? मित्रांनो, भारत स्वतंत्र कधी झाला? पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला. परंतु तीन जून एकोणीसशे सत्तेचाळीसला माउंट बॅटन योजना मांडण्यात आली आणि पाच जुलै एकोणीसशे सत्तेचाळीसला ब्रिटिश संसदेनं भारताच्या स्वातंत्र्याला मान्यता दिली. त्यानंतर अठरा जुलै एकोणीसशे सत्तेचाळीसला या कायद्याला शाही मंजुरी मिळाली. म्हणजे या ठिकाणी अठरा जुलै एकोणीसशे सत्तेचाळीसला भारतीय स्वातंत्र्याचा कायदा ब्रिटिशांनी मंजूर केला होता. म्हणजे पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक चार, कोणती नदी गोदावरी नदीची उपनदी नाही? मित्रांनो, गोदावरी ही महाराष्ट्रातील त्र्यंबकेश्वर येथे उगम पावणारी एक नदी आहे. तर मित्रांनो, दारणा, सिंदफणा आणि इंद्रावती या गोदावरीच्या उपनद्या आहेत. तर निरंजना ही कृष्णा नदीची उपनदी आहे. हिला कुडाळी असं देखील म्हटलं जातं. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक चार, निरंजना ही गोदावरी नदीची उपनदी नाही. मित्रांनो, यासाठी आपल्याला काय करायला लागेल? तर नद्या आणि त्यांच्या उपनद्या पाहायला लागतील. त्याचबरोबर त्या कोणत्या राज्यातून येऊन मिळतात हे देखील पाहायला लागेल.
प्रश्न क्रमांक पाच, जिल्हा परिषदेच्या अध्यक्षांना खालीलपैकी कोणता दर्जा आहे? मित्रांनो, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष असतात त्यांना राज्यमंत्र्याचा दर्जा दिला जातो, म्हणजे पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो, राज्यमंत्र्याच्या दर्जासोबत त्यांना लाल दिव्याची गाडी आणि तहसीलदार दर्जाचे तीन ते चार सचिव देखील असतात. प्रश्न क्रमांक सहा, महाराष्ट्राच्या समुद्रकिनाऱ्याची लांबी टिंबटिंब किलोमीटर आहे. मित्रांनो, महाराष्ट्राच्या समुद्रकिनाऱ्याची लांबी सातशे वीस किलोमीटर आहे, आपल्याला माहित आहे. पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर आहे. त्याचबरोबर महाराष्ट्राची पूर्व पश्चिम लांबी आठशे किलोमीटर आहे, तर दक्षिण उत्तर लांबी ही सातशे वीस किलोमीटर आहे. त्याचबरोबर महाराष्ट्राने भारताचा नऊ पॉईंट छत्तीस टक्के भाग व्यापलेला आहे. महाराष्ट्राची स्थापना एक मे एकोणीसशे साठ. सध्या महाराष्ट्रामध्ये छत्तीस जिल्हे, तीनशे पंचावन्न तालुके, पाचशे पस्तीस शहरे आणि त्रेचाळीस हजार सहाशे त्रेसष्ट खेडे आहेत, तर सहा प्रशासकीय विभाग आहेत. तर त्याचबरोबर महाराष्ट्राचं क्षेत्रफळ देखील विचारलं जातं, ते किती आहे? तीन लाख सात हजार सातशे तेरा चौरस किलोमीटर, तीनशे सात सातशे तेरा लक्षात ठेवा. प्रश्न क्रमांक सात, भारतात मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा बालकांचा हक्क कायदा कधीपासून लागू झाला? मित्रांनो, बालकांच्या मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा कायदा हा दोन हजार नऊ साली पारित करण्यात आला होता. त्याचबरोबर एक एप्रिल दोन हजार दहा पासून हा कायदा लागू झाला, म्हणजे पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर असेल. मित्रांनो, हा कायदा नऊ ऑगस्ट दोन हजार नऊ ला पारित करण्यात आला होता आणि एक एप्रिल दोन हजार दहा ला लागू करण्यात आला. प्रश्न क्रमांक आठ, दक्षिण भारतावर सर्वप्रथम कोणत्या राजाने आक्रमण केले? मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा सल्तनत कालातील अलाउद्दीन खिलजी यानं दक्षिणेचा प्रदेश जिंकून घेण्यासाठी मोहीम आखली आणि यशस्वी केली, म्हणजे पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर असेल. त्यामध्ये मित्रांनो, देवगिरीच्या यादवांचा जो प्रदेश होता तो महत्त्वाचा मानला जातो. प्रश्न क्रमांक नऊ, महाराष्ट्रात कृषी दिवस कधी पाळला जातो? मित्रांनो, महाराष्ट्रात दरवर्षी एक जुलै हा वसंतराव नाईक, ज्यांना आपण महाराष्ट्रातील हरित क्रांतीचे जनक म्हणतो, त्यांचा जन्मदिवस कृषी दिन म्हणून पाळला जातो, म्हणजे पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर आहे. तसेच अकरा जूनला जागतिक कृषी दिन पाळला जातो. प्रश्न क्रमांक दहा, मोटर गाड्यांमुळे होणारे हवेचे प्रदूषण हे पुढीलपैकी कोणत्या धातूशी निगडीत आहे? मित्रांनो, आयर्न, कॉपर, कॅल्शियम हे हानिकारक नाही आहेत. तर मित्रांनो, लेड आहे, म्हणजेच ज्याला प्लंबम असं देखील म्हटलं जातं, हा धातू आहे तो शरीरामध्ये गेला की परत बाहेर काढता येत नाही आणि हा विषारी आहे, म्हणजे या ठिकाणी लेडमुळे होणारं प्रदूषण हे हानिकारक असतं, म्हणजे पर्याय क्रमांक तीन हे आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक अकरा, एकशे दहावे घटनादुरुस्ती विधेयक कशाबाबत आहे?
मित्रांनो, एकशे दहावं घटनादुरुस्ती विधेयक आहे ते दोन हजार नऊ मध्ये मांडण्यात आलं होतं. तर मित्रांनो, या विधेयकानुसार स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये म्हणजे पंचायत राजमध्ये महिलांना पन्नास टक्के आरक्षण मिळावं अशी तरतूद होती, परंतु हे विधेयक मंजूर झालं नाही. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक दोन. तर मित्रांनो, महिलांसाठी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आरक्षण असेल ही तरतूद राज्यघटनेच्या कोणत्या कलमामध्ये देण्यात आलेली आहे? तर कलम दोनशे त्रेचाळीस डी मध्ये देण्यात आलं आहे की महिलांना स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये तेहतीस टक्के म्हणजे एक तृतीयांश जागा आरक्षित असतील. प्रश्न क्रमांक बारा, एकोणीसशे सहाच्या टिंबटिंब अधिवेशनात स्वराज्य हे काँग्रेसचे ध्येय असल्याचे दादाभाई नौरोजींनी अध्यक्षपदावरून घोषित केले. मित्रांनो, एकोणीसशे सहाला कलकत्ता अधिवेशन झालं होतं, म्हणजे पर्याय क्रमांक चार कोलकाता हे आपलं उत्तर असेल. आणि त्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते दादाभाई नौरोजी आणि त्यांनी त्यावेळी स्वराज्य त्याचबरोबर स्वदेशी आणि बहिष्कार या संकल्पनांचा स्वीकार केला होता. प्रश्न क्रमांक तेरा, राष्ट्रचिन्हावर असलेले देवनागरी लिपीतील सत्यमेव जयते हे वाक्य कोणत्या उपनिषदातून घेतलेले आहे? मित्रांनो, राष्ट्रचिन्हावर असलेले देवनागरी लिपीतील सत्यमेव जयते हे मुंडक उपनिषद म्हणजे मांडुक्य उपनिषद यातून घेतलेलं आहे, म्हणजे पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर आहे. तर मित्रांनो, सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला याला आपल्या भारताचं घोषवाक्य म्हणून मान्यता मिळाली होती. त्याचबरोबर बावीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीसला आपल्या राष्ट्रध्वजाला आणि चोवीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला वंदे मातरम याला राष्ट्रीय दर्जा देण्यात आलेला होता किंवा भारताच्या मानचिन्हाचा दर्जा देण्यात आलेला होता. प्रश्न क्रमांक चौदा, आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना किती रकमेपर्यंत मोफत आरोग्य संरक्षण प्रदान करते? मित्रांनो, आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत प्रति कुटुंब पाच लाख रुपये इतके मोफत आरोग्य संरक्षण दिले जाते, म्हणजे पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर आहे. मित्रांनो, ही योजना आहे ती सप्टेंबर दोन हजार अठरामध्ये घोषित करण्यात आली होती आणि तेव्हापासून आता योजना लागू करण्यात देखील आलेली आहे. प्रश्न क्रमांक पंधरा, राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा कोणत्या वर्षी पारित झाला? मित्रांनो, हा कायदा होता दोन हजार तीनचा, परंतु तो पारित झाला दोन हजार तेराला, म्हणजे पर्याय क्रमांक तीन हे आपलं उत्तर आहे. मित्रांनो, हा कायदा बारा सप्टेंबर दोन हजार तेराला पारित झाला, तर पाच जुलै दोन हजार तेरा पासून अंमलात आला. लक्षात ठेवा, पाच जुलै दोन हजार तेरा अंमलात आला आणि बारा सप्टेंबर दोन हजार तेरा पारित झाला किंवा तयार झाला.
प्रश्न क्रमांक सोळा, भारतीय राज्यघटनेत मूलभूत कर्तव्य टिंबटिंब घटनादुरुस्तीद्वारे अंतर्भूत करण्यात आली. मित्रांनो, सुरुवातीला भारतीय राज्यघटनेमध्ये मूलभूत कर्तव्य होते का? नाही. जेव्हा सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला भारतीय राज्यघटना अंमलात आली तेव्हापासून एकोणीसशे शहात्तर पर्यंत भारतीय राज्यघटनेमध्ये मूलभूत कर्तव्य नव्हती. त्यानंतर बेचाळीसाव्या घटनादुरुस्तीने भारतीय राज्यघटनेमध्ये एकोणीसशे शहात्तर साली दहा मूलभूत कर्तव्य समाविष्ट करण्यात आली. म्हणजे पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर असेल. त्याचबरोबर मित्रांनो, सध्या राज्यघटनेमध्ये अकरा मूलभूत कर्तव्य आहेत. मग हे अकरा मूलभूत कर्तव्य कधी समाविष्ट करण्यात आलं? तर मित्रांनो, ते दोन हजार दोन साली शहाऐंशीव्या घटनादुरुस्तीने समाविष्ट करण्यात आलं. लक्षात ठेवा, दोन हजार दोनच्या शहाऐंशीव्या घटनादुरुस्तीने. प्रश्न क्रमांक सतरा, जिल्हा नियोजन व विकास मंडळाचा सचिव कोण असतो? मित्रांनो, जिल्हा नियोजन व विकास मंडळाचा अध्यक्ष असतो पालकमंत्री आणि सचिव असतो जिल्हाधिकारी. म्हणजे पर्याय क्रमांक एक हे आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक अठरा, ओझोन वातावरणाच्या कुठल्या प्रभागात आढळतो? मित्रांनो, ओझोन हा वातावरणामध्ये सोळा ते तेवीस किलोमीटरच्या दरम्यान आढळतो. तर आता वातावरणाचे थर पाहूया. सर्वात खाली असतो ट्रोपोस्फियर, जो शून्य ते तेरा किलोमीटर दरम्यान असतो. दुसरा असतो स्ट्रॅटोस्फियर, जो तेरा ते पन्नास किलोमीटर दरम्यान असतो. म्हणजे या ठिकाणी सोळा तेवीस कुठे आलं तर स्ट्रॅटोस्फियरमध्ये आलं. म्हणजे ओझोन देखील स्ट्रॅटोस्फियरमध्ये आढळतो. पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर आहे. त्यानंतर मित्रांनो, मेसोस्फियर हा पन्नास ते ऐंशी किलोमीटर दरम्यान, त्यानंतर थर्मोस्फियर हा ऐंशी ते चारशे किलोमीटर दरम्यान आणि त्यानंतर सर्वात बाहेर एक्झोस्फियर असतो, जो चारशे किलोमीटरपेक्षा अधिक भागामध्ये आढळतो. प्रश्न क्रमांक एकोणीस, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचा अध्यक्ष कोण असतो? मित्रांनो, जिल्हाधिकारी हा जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचा अध्यक्ष असतो. म्हणजे पर्याय क्रमांक दोन हे आपलं उत्तर असेल. त्याचबरोबर मित्रांनो, जिल्हा परिषदेचा अध्यक्ष असतो तो या जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाचा पदसिद्ध सह अध्यक्ष असतो आणि आणि मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा पोलीस अधीक्षक, जिल्हा शल्य चिकित्सक, कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग, कार्यकारी अभियंता पाटबंधारे, निवासी उपजिल्हाधिकारी आणि काही विशेष आमंत्रित सदस्य असतात. तर मित्रांनो, जेव्हा केंद्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण म्हणजे एन डी एम ए याबद्दल प्रश्न विचारला जाईल तर कोणता प्रश्न विचारला जाईल? याची स्थापना तेवीस डिसेंबर दोन हजार पाच रोजी करण्यात आली होती. तर याचे अध्यक्ष हे देशाचे पंतप्रधान असतात. पदसिद्ध अध्यक्ष देशाचे पंतप्रधान असतात. प्रश्न क्रमांक वीस, महाराष्ट्रातून लोकसभेत किती सदस्य निवडून दिले जातात? मित्रांनो, लोकसभेची एकूण सदस्य संख्या किती आहे? पाचशे बावन्न. त्यापैकी अठ्ठेचाळीस सदस्य हे महाराष्ट्रातून निवडून दिले जातात, म्हणजे पर्याय क्रमांक दोन आपलं उत्तर आहे. त्याचबरोबर राज्यसभेची सदस्य संख्या किती आहे? दोनशे पन्नास. या दोनशे पन्नास पैकी एकोणीस सदस्य हे महाराष्ट्रातून निवडून दिले जातात. त्याचबरोबर महाराष्ट्राच्या विधानसभेची सदस्य संख्या किती आहे? दोनशे अठ्ठ्याऐंशी. आणि विधान परिषदेची सदस्य संख्या किती आहे? तर ती आहे अठ्ठ्याहत्तर. लक्षात ठेवा, अठ्ठेचाळीस एकोणीस दोनशे अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याहत्तर. प्रश्न क्रमांक एकवीस, चौदाव्या लोकसभेचा कार्यकाळ कोणता? मित्रांनो, सध्या सुरू आहे ती सतरावी लोकसभा आहे, दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस पर्यंत. त्याच्या अगोदरची सोळावी दोन हजार पंधरा ते दोन हजार एकोणीस, त्याच्या अगोदरची पंधरावी दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा आणि त्याच्या अगोदरची चौदावी दोन हजार चार ते दोन हजार नऊ. म्हणजे पर्याय क्रमांक एक हे आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक बावीस, डॉट्स हा उपचार कोणत्या रुग्णासाठी आहे? मित्रांनो, डॉट्स म्हणजे काय? Directly observed treatment short course, जो टी बी म्हणजे क्षय या रोगावर या रोगावर उपचार करण्यासाठी वापरली जाणारी पद्धती आहे. म्हणजे पर्याय क्रमांक चार आपलं उत्तर असेल. तर मित्रांनो, क्षय म्हणजे टी बी हा रोग कशामुळे होतो? तर एक जीवाणू असतो, एक बॅक्टेरिया असतो, मायकोबॅक्टेरियम ट्युबरक्युलोसिस, याच्यामुळे टी बी हा रोग होतो. आणि जास्त काळ याच्यावर उपचार न केल्यास ड्रग रेजिस्टंट टी बी निर्माण होऊ शकतो, ज्याच्यावर कोणत्याही प्रकारे उपचार होणार नाही. म्हणून सरकारने डॉट्स उपचार पूर्णपणे फ्री ठेवलेले आहेत. प्रश्न क्रमांक तेवीस, डिस्कवरी ऑफ इंडिया हा ग्रंथ पंडित जवाहरलाल नेहरू यांनी टिंबटिंब येथील तुरुंगात लिहिला. मित्रांनो, हे जे पुस्तक आहे ते पंडित जवाहरलाल नेहरू यांनी एकोणीसशे बेचाळीस ते पंचेचाळीस या कालावधीत लिहिलं आणि एकोणीसशे सेहेचाळीसला त्यांनी ते प्रकाशित केलं. त्यावेळी ते म्हणजे एकोणीसशे बेचाळीस ते पंचेचाळीस या कालावधीमध्ये ते अहमदनगर येथील भुईकोट किल्ल्यामध्ये बंदिवासात होते. म्हणजे पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर असेल. तर यावेळी मित्रांनो, पंडित जवाहरलाल नेहरू यांच्यासोबत या किल्ल्यामध्ये कोण कोण होतं? तर स्वतः पंडित जवाहरलाल नेहरू, सरदार वल्लभभाई पटेल, मौलाना आझाद, डॉक्टर पी सी घोष इत्यादी. तर मित्रांनो, हे का या तुरुंगात कैद होते? कारण ते एकोणीसशे बेचाळीसच्या चले जाव चळवळीमध्ये सहभागी झाले होते, म्हणून त्यांना अटक करण्यात आली होती. प्रश्न क्रमांक चोवीस, महाड येथील चवदार तळ्याचा सत्याग्रह कोणत्या वर्षी झाला? मित्रांनो, महाड हे रायगड जिल्ह्यामध्ये आहे आणि या ठिकाणी वीस मार्च एकोणीसशे सत्तावीसला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चवदार तळ्याचा सत्याग्रह केला. म्हणजे पर्याय क्रमांक तीन हे आपलं उत्तर असेल एकोणीसशे सत्तावीस. तर मित्रांनो, दरवर्षी वीस मार्च हा दिवस सामाजिक सबलीकरण दिन म्हणून साजरा केला जातो किंवा समता दिन म्हणून देखील साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक पंचवीस, W T O world trade ऑर्गनायझेशनची स्थापना कधी झाली? मित्रांनो, यासाठी एक उरुग्वे राऊंड झाला होता, उरुग्वे परिषद झाली होती आणि या परिषदेनंतर एक जानेवारी एकोणीसशे पंच्याण्णवला जी ए टी टी म्हणजे गॅट करार संपुष्टात येऊन व W T O world trade ऑर्गनायझेशनची स्थापना झाली होती. म्हणजे पर्याय क्रमांक तीन आपलं उत्तर असेल एक जानेवारी एकोणीसशे पंच्याण्णव. तर मित्रांनो, दोन हजार सोळा अखेर डब्ल्यू टी ओमध्ये एकशे चौसष्ट सदस्य देश आहेत हे लक्षात ठेवा. आणि याचं मुख्यालय कुठे आहे? याच्या मुख्यालयासंबंधी देखील प्रश्न येतो. मुख्यालय आहे स्वित्झर्लंडमधील जिनिव्हा येथे. स्थापना एक जानेवारी एकोणीसशे पंच्याण्णव, full form world trade organisation. यावर प्रश्न येऊ शकतात. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहिले सरळसेवा भरती, त्याचबरोबर महानगरपालिका, pwd, जिल्हा परिषदेच्या उर्वरित परीक्षा, त्याचबरोबर Excise Constable या पदासाठी आवश्यक असणारे जी एसचे प्रश्न. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि या प्रश्नांच्या माध्यमातून तुमचा सराव झाला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. त्याचबरोबर या परीक्षांसाठी अभ्यास करणाऱ्या आपल्या मित्रांसोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा. तसेच याच प्रकारचे आणखी व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवर येणार आहेत. आणि जर तुम्ही या परीक्षेसाठी तयारी करत आहात आणि अशाच प्रकारे सराव करायचा आहे तर तुम्ही ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर चॅनलवर जे काही व्हिडिओ अपलोड केले जातात आणि स्पर्धा परीक्षांसंबंधीची जी माहिती दिली जाते ती तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. लवकरच भेटूया या सिरीजच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.